तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त एडिटिंग झालेला. आजचा जो आपला व्हिडिओ तो आपण alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, जे काय आपण ह्या मटेरियल म्हणजे एडिटिंगसाठी जे काही मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
या खुळ्या क्षणी लावतो जीवा तुझाच हो. You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आता आलेलो आहोत. आता आल्याच्या नंतर तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला आपलं alight Motion जे काय आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग शेक इफेक्ट जे काही आपले प्रोजेक्ट दिलेले आहेत ते सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेले आहेत. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की बघून घ्या. तर आता अशा वेळेस सर्व ओपन करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला सिम्पली पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मी मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय आपलं जे काय आपल्याला फोल्डर दिला आहे तो तो फोल्डर ओपन करून घ्यायचं. तुम्ही एस पी बाउंड जे आहे ते व्हिडिओ आपण एडिट करणार आहोत, त्यासाठी आपण हा फोटो आपण एडिट करणार आहे. ते यातून आपण जे काही फोटो तुमच्या असतील तो फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. इथे फिल कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे आणि पुढच्या बीटजवळ जाऊन हिची जी काही लेअर असेल ते अशा प्रकारे वाढवायची आहे. परत तीन डॉटवरती क्लिक करून याला फिल कॉम्प्रेशन एरिया करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे फोटो जे काय असतील ते व्यवस्थित अशा प्रकारे बीटनुसार जे आहेत इथून बसून जातील. तर बघू शकता मी कशा प्रकारे आपले फोटो जे आहेत ते व्यवस्थित सेट करून घेत आहे. तर अशा वेळी सर्व सेट करून घेतल्याच्या नंतर पूर्ण मी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. तर सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला ह्याच्यावरती परत प्लसवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. सॉरी, इथं टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर कोपऱ्यामध्ये जो आहे इथं टेक्स्ट आहे बघू शकता. तर टेक्स्टवरती क्लिक करायचं, तुमच्या जे काही चॅनल्स किंवा यूट्यूबचं किंवा जे काही तुमच्या लोगो टाक टाकायचं असेल तुम्ही टाकून घ्यायचं. ओकेवरती क्लिक करायचं आहे. तिथं ऑलरेडी माझा लोगो एक तुम्हाला तयार करून दिले आहे. जर त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करायचं झालं तर तुम्हाला त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. खाली मित्रांनो ए आय दिसत आहे एडिट टेक्स्टवरती, तर ते क्लिक करून तुमचं जे काय नाव असेल ते अशा प्रकारे एडिट करून घ्यायचं. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आता ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीसुद्धा बदलायचं नाही. सिम्पली तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक येऊन आपला हा जो लोगो आहे हा तुम्हाला इथं पूर्णपणे अशा प्रकारे टॉप लावून ठेवायचा आहे. मी आपला लोगो जो आहे तो जागी जागी तुम्हाला दिसत असेल तर अशा वेळी टॉप लावून ठेवल्याच्यानंतर थोडं बॅक यायचं, तुम्हाला परत आपलं शेक इफेक्टमध्ये जे आहे ते येऊन जायचं आहे. एक नंबर तुम्हाला जो काय फोटो दिसत असेल माझा ते ते क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्यानंतर आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये इथे येऊन जायचं आहे आणि सॉन्गच्यावरती एक नंबरचा जो काय फोटो असेल आपला त्यावरती क्लिक करून इफेक्ट्सवर जायचं आहे. ह्याचा इफेक्ट ह्याला जो आहे हा इथून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे.
आता पेस्ट करून परत बॅक यायचं आहे, परत आपल्या जे आहे शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि दोन नंबर जो काय आपला फोटो असेल त्यावरती क्लिक करून इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इफेक्ट तुम्हाला इथं परत कॉपी करायचं आहे. थोडं बॅक येऊन परत जे आहे आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. आता बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढे काही आपले उरलेले सर्व फोटो आहेत त्या उरलेल्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पेस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं कोपऱ्यामध्ये जो आहे इफेक्ट्स नावाचा ऑप्शन आहे ती कोपऱ्यामध्ये परत उजव्या साईड डाव्या साईडला तीन डॉट होते, तीन डॉटवरती क्लिक करून इथून दोन नंबरचा जो काय आपला ऑप्शन आहे इफेक्ट पेस्ट नावाचा तर त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचे जे काही इफेक्ट असतील ते तुम्ही पेस्ट होऊन जातील. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो दिसणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली काय करायचं, तुमचा जो लोगो तुम्हाला वर सेट करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही इथं वरती पण सेट करून घेऊ शकता सेंटरला, किंवा जसा मी मगाशी खाली जोडला होता तशा प्रकारे पण सेट करून घेऊ शकता. आता सर्व आपलं एडिटिंग झाल्याच्यानंतर वरती सेटिंग्सला शेअर आयकन दिसतंय चौकोनामध्ये, तर त्यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून जो काय आपला व्हिडिओ असेल एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.